नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. साडेतीन हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर साडे चौदाशे आणि सर्वसाधारण दर सहाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा दहा हजार तीनशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा पाचशे तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर आठशे, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सहाशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा नऊ हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर चोवीसशे एक आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बसवंत पिंपळगाव बसवंत पोळ कांदा साडेसतराशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अकराशे, कमाल दर चार हजार आठशे चौसष्ट आणि सर्वसाधारण दर अडीच हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो चांदवड लाल कांदा तीन हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे चाळीस, कमाल दर एकोणतीसशे साठ आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा सात हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर सव्वीसशे आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा सदोतीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा अठरा हजार पंधरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर साडेआठशे रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा एकशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाड तीनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तेराशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला तीनशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर तेवी तेराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर उन्हाळी कांदा चार हजार तीनशे एकवीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक.